आता बातमी आहे चिंता वाढवणारी. जपानमध्ये कोरोनापेक्षाही भयानक आणि भयंकर असा आजार समोर आलाय. चक्क मानवी मांस खाणाऱ्या या भयंकर आजारानं टेन्शन वाढवलंय. नेमका हा आजार काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत, तो कसा पसरतो बघूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट. सावधान, जपानमध्ये कोरोनापेक्षाही महाभयंकर आजार. मानवी मांस खाणाऱ्या बॅक्टेरियानं वाढवलं टेन्शन. आजाराची लागण होताच अठ्ठेचाळीस तासांमध्ये मृत्यू. कोरोनाच्या जागतिक महामारीतून आता कुठं जग सावरत असतानाच आता कोरोनापेक्षाही महाभयंकर आजार समोर आलाय. जपानमध्ये चक्क मानवी मांस खाणाऱ्या बॅक्टेरियाचा आजार पसरतोय. मानवी शरीरात घुसून मांस खाणारा हा bacteria streptococcal toxic shock syndrome नावाच्या आजाराला कारणीभूत ठरतोय. या आजारात अठ्ठेचाळीस तासांच्या आत रुग्णाला उपचार मिळाले नाहीत तर त्याचा मृत्यू होण्याचा धोका संभवतो. दोन जून दोन हजार चोवीस पर्यंत जपानमध्ये टॉक्सिक शॉक सिंड्रोमची नऊशे सत्याहत्तर प्रकरणं समोर आली आहेत. या माध्यमातून तुम्हाला घाबरवण्याचा आमचा बिलकुल हेतू नाही आहे, मात्र बॅक्टेरियाची सत्यता तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. हा बॅक्टेरिया शरीरातील उघड्या जखमांवर हल्ला करतो. त्वचा संसर्ग, शस्त्रक्रिया, नाकातून रक्तस्राव होणं यामुळे हा आजार पसरतो. मानवी शरीरात प्रवेश करून बॅक्टेरिया शरीरातलं मांस खातो. त्याला फ्लॅश इटिंग बॅक्टेरिया म्हटलं जातं. हातपाय दुखणं, ताप येणं, बीपी कमी होणं, श्वास घ्यायला त्रास होणं अशी या आजाराची लक्षणं आहेत. लहान मुलं आणि वृद्धांसाठी हा बॅक्टेरिया अत्यंत धोकादायक आहे. कोरोनापेक्षाही भयंकर असलेला हा बॅक्टेरिया केवळ अठ्ठेचाळीस तासात एखाद्याचा जीव घेऊ शकतो, अशी माहिती जपानच्या National Institute of Infection Disease या संघटनेनं दिली आहे.
ये अगर बात करें तो ये एक ग्रुप ए स्ट्रेप्टोकोकस बैक्टीरिया है. जो ग्रुप ए स्ट्रेप्टोकोकस बैक्टीरिया होता है ये टिश्यू नेक्रोसिस कॉज करता है, एक इन्फ्लेमेटरी रिस्पॉन्स करता है बॉडी में. नेक्रोसिस मीन्स कि जो टिश्यूज हैं, जो मांस है, उसको अंदर ही अंदर खत्म करना शुरू कर देता है, जिस वजह से इसको ये नाम दिया गया है. इसमें जो इसके टॉक्सिन्स हैं वो टिश्यू डैमेज करते हैं रिस्पॉन्स की वजह से, और बाकी जितने भी मेजर सिम्टम्स होते हैं वो एग्रीवेट होते हैं. इसके लिए जांचें चल रही हैं, साइंटिस्ट लगे हुए हैं कि पता करने के लिए कि कहाँ से इसका ओरिजिन है और क्या बेस्ट लाइन ऑफ ट्रीटमेंट है.
जपान व्यतिरिक्त ब्रिटन, फ्रान्स, आयर्लंड, नेदरलँड आणि स्वीडनमध्येही हा आजार वेगानं पसरत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या बॅक्टेरियाच्या हल्ल्याला सर्वात जास्त लहान मुलं बळी पडतायत. मानवी मांस खाणारा बॅक्टेरिया वेगानं पसरणं ही निश्चितच धोक्याची घंटा आहे. वेळेआधीच उपचार घेणं आणि खबरदारी बाळगणं हाच यावरील एकमेव उपाय आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.